बीड नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली. मग आमची प्रचाराची सुरुवात आम्ही रॅलीने केली. प्रचंड रॅली आमची या ठिकाणी सक्सेसफुल झाली. त्याच्यानंतर आमच्या महाराष्ट्राचे नेते आणि महाराष्ट्राचे महासचिव, ज्यांच्याकडे सर्व निवडणुकीचे सूत्र आहेत, ते समीर साजिद बिल्डर साहेब या ठिकाणी प्रचाराला आले होते. त्यांनी या ठिकाणी दोन रॅल्या आणि दोन सभा केल्या. आणि आज आपल्या शहरामध्ये माजी खासदार आणि एम I एमच्या प्रदेशाचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब या ठिकाणी येणार आहेत आणि ही तोफ आज या ठिकाणी ध धडाडणार आहे. आणि निश्चितच उद्या, परवा आणि तेरवा अशा तीन दिवसामध्ये असद ओवैसी साहेब, माजिद हुसेन साहेब जे हैदराबादचे आमदार आहेत ते सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. आमचे अख्तरुल इमान साहेब बिहारचे आमदार आहेत, मुफ्ती इस्माईल साहेब या ठिकाणी मालेगावचे आमदार आहेत, ते सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. आणि या मोठ्या लोकांच्या सभा या बीड शहरामध्ये होणार आहेत.
आपण
ताई, काय आहे की बाबा हे सगळा खेळ चालू आहे. लोकांना मूर्ख बनवायचं, मतं मतं घ्यायची, लोकांना आमिष दाखवायचे, मतं घ्यायची, लोकांना स्वप्न दाखवायचे, मतं घ्यायची. परंतु आता मतदार आणि विशेषतः बीडचा मतदार इतका हुशार आहे की सगळ्यांचं निश्चित ऐकणार, पण करणार मनाचं. त्याला जे निवडून द्यायचं ना ते निश्चित तुम्ही बघा, ते निवडून त्यालाच देईल जे त्याच्या मनामध्ये असेल आणि त्याला वाटलं की हा चांगला माणूस आहे, त्यालाच निवडून देणार.
भाऊ, गेल्या पस्तीस वर्ष माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर हे घड्याळसोबत होते. बीडची नगरपालिका सुद्धा त्यांच्याच ताब्यात होती, पण आज ते भाजपचा प्रचार करत आहे. आणि विशेष म्हणजे
जे आजपर्यंत त्यांनी गुप्त पद्धतीने केलं पस्तीस चाळीस वर्षामध्ये, ते आता उघड करतायत, एवढंच आहे. मोहन भागवत साहेबाला त्यांनीच बीडमध्ये आणलं, म्हणजे त्यांचे आणि भारतीय जनता पार्टीचे संबंध हे पूर्वीचे आहेत. भाजप या ठिकाणी का वाढलं नाही याचाही तुम्ही तपास केला पाहिजे. इतका मोठा पक्ष आहे, सगळीकडे वाढला, बीडलाच का वाढला नाही? आत्ता योगेश क्षीरसागर आले योगायोगाने म्हणून आता भाजप इथं आले, नाही तर त्यांनी आजपर्यंत दाखवलंच नाही. ते भाजपबरोबरच होते, परंतु त्यांनी हे दाखवलं नाही. आज फक्त स्पष्ट झाले की ते ज्यांच्या त्यांच्या पोटात होतं ते ओठात आले, जे दिसत नव्हतं ते आता आरशासारखं साफ सु हे झालेलं आहे आणि ते दिसायला लागलं लोकांना की भाजपचेच आहेत म्हणून, असं मला वाटतं.